नमस्कार शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर कोणत्याही कंपनीचा असो, जर मेंटेनन्स पासून वाचायचं असेल तर काळजी घ्या, मी सांगतो त्या गोष्टींची. तर मित्रांनो, कोणत्याही ट्रॅक्टरची कंपनी क्लच प्लेट वॉरंटीमध्ये देत नाही आणि जवळपास सगळ्याच ट्रॅक्टरच्या कंपन्या एकाच मॅन्युफॅक्चररकडनं क्लच प्लेट बनवून घेतात. काही कंपन्यांचा क्लच जास्त दाबानंतर ॲक्च्युएट होतो, तर काही कंपन्यांचा कार सारखा हलक्या दाबाने सुद्धा कार्यक्षम होतो. म्हणून क्लचचा वापर हा फक्त आणि फक्त गिअर टाकतानाच करावा. टायरमध्ये पंच्याहत्तर टक्के पाणी आणि पंचवीस टक्के हवा पाहिजे, त्यासाठी पूर्ण पाणी भरा, जॅक लावा, ट्रॅक्टरचा वॉल मडगाडाच्या रेषेमध्ये आणा, वरचं पाणी सगळं सोडून द्या, परत वॉलवरती घ्या आणि हवा भरा. आणि नाहीच काही सुचलं तर राष्ट्रवादीचं घड्याळ आठवा आणि त्यानुसार करा. हे केल्याने टायरला कट जाणार नाही, टायरची नक्षी एक समान घासेल, टायर ग्रीप घेईल, इंजिनवर लोड येणार नाही आणि डिझेलची बचत. एअर फिल्टर रोजच्या रोज साफ करावा, त्याला असं झटकून किंवा हवेचा मारा आतून करून तुम्ही त्यातनं साफ करू शकता. ज्या ट्रॅक्टरांना वॉटर सेपरेटर येतो त्यांनी रोजच्या रोज त्यातलं पाणी काढावं, म्हणजे बॉश पंपाचं पुढचं मेंटेनन्स टळतं. आणि कंपनीच्या नियमानुसार जे काही ऑइल आणि फिल्टर बदली असेल त्या त्या तासानुसार किंवा तेवढ्या महिन्यानंतर ते बदललं तर तुमच्या ट्रॅक्टरची लाईफ जास्त मिळेल. आमच्या अनुराज ट्रॅक्टरच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, तुमच्या मित्रांना पाठवा आणि त्यांना सुद्धा फॉलो.